जांभळीत बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जांभळी तालुका शिरोळ येथील ग्रामदैवत श्री महादेव मंदिर येथे बसवेश्वर जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी महादेव मंदिर येथे अभिषेक, पूजा व आरती, बसवेश्वर यांची प्रतिमा पूजन जांभळी येथील ज्येष्ठ नागरिक एन बी पाटील यांच्या हस्ते व महाराष्ट्र राज्य लिंगायत समाज अध्यक्ष हेमंत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी युवकांनी ज्योतसह नगर प्रदक्षिणा पूर्ण केली व शांततेचा संदेश दिला. महाराज पार्थस्वामी व अनिल स्वामी यांनी आरती अभिषेक सोहळा केला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक प्रभाकर पाटील, शिवसेना विभाग प्रमुख राजगोंदा पाटील, प्रमोद पाटील, अजित पाटील, पिंटू पाटील, संजय पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून सृष्टी भोपळे.